आपण पाहत आहात Action Maharashtra News.
लोहगाव मधील मुक्कामी मराठा बांधवांची सेवा. लोहगाव मधील पवार वस्ती काळूराम खांदवे नगर येथे मराठा आंदोलन मोर्चा कार्यकर्त्यांची भोजन व निवास व्यवस्था करण्यात आली होती. लोहगाव परिसरातील काळूराम खांदवे नगर पवार वस्ती येथील सामाजिक कार्यकर्ते दीपक तात्या खांदवे पाटील यांच्या वतीने मराठा आंदोलनकर्ते यांची सोय करण्यात आली होती. मराठा आंदोलनकर्ते मुक्कामी येणार म्हटल्यानंतर या ठिकाणी त्यांचे रांगोळ्यांच्या पायघड्या घालून स्वागत करण्यात आले. आंदोलनकर्ते त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत दीपक तात्या खांदवे पाटील, हनुमंत खांदवे पाटील यांनी केले. सर्व आंदोलनकर्त्याची भोजन व निवासाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. पहाटे आंघोळ व चहा नाश्ता झाल्यानंतर मराठा बांधव मुंबईकडे रवाना झाले. या प्रसंगी हिंगोली, बीड, नांदेड जिल्हा यासह मराठवाड्यातून आलेल्या आंदोलनकर्त्याचे स्वागत करण्यात आले. शिवबा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गणेश दादा शिंदे, प्रदेश संपर्क प्रमुख देवीदास पाटील, जालना जिल्हा अध्यक्ष विष्णू घनगाव, उपाध्यक्ष रवींद्र वाडेकर, पत्रकार दीपक नायक, सामाजिक कार्यकर्ते मंगेश सातव, गणेश तापकीर, उद्योजक सुनील खांदवे, संजय सातव, हनुमंत आंबा खांदवे, स्वप्नील खांदवे, सागर खांदवे, ऋतिक खांदवे, प्रकाश खांदवे, सुभाष काळभोर, शांताराम खांदवे, सोपान काळभोर, दलित मित्र बाळासाहेब खोत, हर्षवर्धन पवार, रवींद्र उंद्रे, डॉक्टर सोमनाथ मोरे, रेखा खांदवे, प्रीती खांदवे जांभूळकर, सपना खांदवे, राधिका खांदवे, सायली खांदवे, सपना शिर्के, सुजाता राजमाने, अर्चना भोसले, दीपावली सदार, वृषाली बागुले, शीतल पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये प्रकाश पलांडे, अशोक बनकर, श्रीकृष्ण काळे, पंकज सदार, कास निकम, यादवराव रत्ने, मंगेश गाफेकर आदी बांधवांनी महत्त्वाची भूमिका बजावली. स्वागत व सूत्रसंचालन गणेश सातव यांनी केले, तर आभार संजय भोसले यांनी मानले.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ,
शिवाजी महाराज की
छत्रपती संभाजी महाराज की
तुमचं आमचं नातं काय?
असतं, कारण जरांगे पाटील याच्या अगोदरही खूप बोलायचे, पाटील आपण आज या समाजाचं काम करत असताना कुठंतरी आपलं स्वतःचं घर प्रपंच तुम्ही सांभाळा. आम्ही खूप वेळेस त्यांना सांगायचो, परंतु ते आमचं कोणाचं ऐकत नव्हते. त्यांनी गेली आतापर्यंत 37 उपोषण या सराटी आंदोलनाचं शेवटचं उपोषण होतं त्यांचं, आणि ते अजूनही उपोषण करण्यावरती ठाम आहेत. आणि आम्ही त्यांना आताही बोललो की तुम्ही उपोषण करू नका, कारण त्यांची प्रकृती खालावलेली, त्यांच्या किडनीवरती सूज आली होती. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की पाटील हे उपोषण करू नका. आम्ही त्यांना विनंती केली की पाटील आता जात्या वेळेस एक ठिय्या आंदोलन म्हणून ठीक आहे, परंतु आमरण उपोषण तुम्ही करू नका. समाज आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहे, फक्त तुम्ही आवाज द्या, समाज हा कायम तुमच्या पाठीशी राहील.
कारण हा लढा कुण्या राजकीय नेत्याचा किंवा कुणाचा विस्थापित यांचा राहिला नाही. जे 159 घराणी आहेत आपली, या 159 घराण्यांनीच आपलं वाटोळं केलंय. म्हणून हा आज जो गरजवंत मराठा आज रस्त्यावरती उतरला ना, त्याचं कारणच ते आहे. कारण यांना कोणालाच वाटत नाही की आपलं आरक्षण मिळावं. आणि मी आता जास्त बोलत नाही, कारण या रस्त्याने आज मी असा एक महापौर बघितला. मी 3 वर्ष स्वतः पायी माऊलीच्या दिंडीमध्ये गेलेलो आहे. त्या माऊलीच्या सोहळ्यामध्ये कधी कुणाला कमी पडलं नाही. परंतु मराठा समाज इतका दानत देणारा समाज आहे आणि स्वतः इथं फक्त कोणी वारकरी दिंडीमध्ये तर सर्वच समाजाचे लोक असतात, पण इथं मी एकच समाज बघितला, तो एक गरजवंत मराठा बघितला.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.